आज मंत्रिमंडळाने ICC world कपमध्ये भारतीय महिलांच्या चमूने वर्ल्ड कप जिंकून जी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मंत्रिमंडळाने अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या 3 खेळाडू, ज्याच्यामध्ये स्मृती मानधना आहे, ज्याच्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्स आहे, ज्याच्यामध्ये राधा यादव आहे, या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल आणि आपल्या धोरणानुसार त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल आणि सर्व परीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये जेव्हा शक्य असेल त्यावेळी ही टीम, संपूर्ण टीम ज्यावेळेस मुंबईमध्ये असेल त्यावेळेस त्या टीमचाही सत्कार आम्ही निश्चितपणे करू. आज राज्य मंत्रिमंडळाने आपलं जे महात्मा फुले जनारोग्य योजना आहे या योजनेच्या अंतर्गत 1300 आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते. आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून 2399 म्हणजे 2400 आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे. किंवा आता 2400 म्हणजे 2399 आजाराकरता 5 लाखापर्यंतचा सगळा खर्च हा सर्व नागरिकांकरता या योजनेच्या अंतर्गत केला जाईल. आणि काही आजार असेही चिन्हित केलेले आहेत की ज्यामध्ये अधिकचा खर्च आहे, असे जे आजार आहेत त्याही आजारांमध्ये, चिन्हित आजारांमध्ये 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त खर्च देखील देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. यासोबत अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने, म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे, त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे. यामुळे हॉस्पिटल्सची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे. काल परवा जी काही आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या माध्यमातून जी काही मृत्यूची घटना झालेली आहे, अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची, एकीकडे काही भागांमध्ये वाघाच्या माध्यमातून आणि विशेषतः या भागामध्ये तर बिबट्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या घटना डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. 21 प्रकल्पाचा काल मी आढावा घेतला आहे, जे राज्यातले आणि MMR रिजनमधले महत्त्वाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये जी काही आपण नियोजित तारीख दिलेली आहे कंप्लिशनची, त्यापेक्षा जे प्रकल्प आता मागे पडलेले आहेत त्याच्या कंत्राटदारांनी आपण बोलवलं होतं. काही अडचणी कंत्राटदारांनी देखील सांगितल्या, त्या अधिकाऱ्यांना सांगून आपण सोडवायला लावल्या. काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं, त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट्स होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले आहे.
मंत्रिमंडळ बैठकीनंतर लगेचच रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये मदत देण्यासंदर्भातले GR काढण्यात आलेले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की राज्यातील विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता विशेष मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासन यांच्या वतीने 4 नोव्हेंबर 2025 रोजी GR काढण्यात आलेले आहे. जून 2025 ते सप्टेंबर या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरिता या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता या सर्व जिल्ह्यांना या ठिकाणी ही रक्कम अदा करण्यात येणार आहे. तर 2072 कोटी 78 लक्ष 41 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तसेच आणखी काही शासन निर्णय निघालेले आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि रक्कम देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी या प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत.